हॅलो
सर.
हॅलो हा सर, आता या याच्यामध्ये रिपोर्ट्समध्ये
हां. हां, रिपोर्टमध्ये.
रेट कुठून अपडेट करायचे सांगतो तुम्हाला सॉफ्टवेअरमध्ये.
ओके. हां.
वन टाइममध्ये तर टाकून घ्यावे लागले सगळ्यांचे ऑटोमॅटिक.
टाकावे, सगळ्यांचे तर टाकावे लागणार ना आपल्याला.
हो हो, रिपोर्ट्समध्ये यायचं, रिपोर्ट्स, मॅनेजमेंट रिपोर्ट, मॅनेजमेंट रिपोर्ट्स, युटिलिटी, त्याच्यामध्ये क्लोजिंग स्टॉक फिडिंग ऑप्शन आहे बघा.
हां, आलो. हां. हां.
त्याच्यामध्ये एडिट, सॉरी खाली या, एडिट स्टॉक बॅलन्सेस वरती वरती युटिलिटीमध्ये सर, एडिट स्टॉक बॅलन्सेस ऑप्शन आहे बघा.
हां. हां. Edit stock balance.
हा, त्याच्यामध्ये पहिलाच ऑप्शन असणार क्लोजिंग स्टॉक फिडिंग, क्लिक करा त्याच्यावर, काय येणार क्लोजिंग स्टॉक फिडिंग, ते डावीकडे आलाय बघा.
हां. हां. होय, आलं.
हा, त्याला क्लिक करायची, बस एंटर एंटर मारा, ऍक्सेप्ट करा की तिथे सगळी तुमची प्रोडक्ट लिस्ट येणार बघा.
हां, आलं. एक. होय.
ओके का इथे आला.
आले.
ओके, ज्याचा रेट चेंज करायचा आहे ना त्याला एंटर बटन दाबा, एक एक करत यायचं पुढे पुढे.
हां. बरं, एंटर केलं. हां.
हा, आता इथे वरती बघा ह्याचे दोन बॅच आहे, एक एकशे तेवीस वाला बॅच आहे, एकशे दोघांचे रेट चेंज करावे लागणार तुम्हाला.
हो हो.
एम आर पी पण वरती या, वरती पहिलं त्या प्रोडक्टवर एकशे एकवीस वर या पहिल्यांदा.
हां, आता कसे? आलो. हां. हां.
ओके, लेफ्ट एरो मारत या, रेट वर, रेट ए बघा सातशे पडलेला आहे, तिथे या, एंटर एंटर मारत आला ते झालं, एंटर एंटर मारत या.
होय. हां.
रेट ए म्हणजे तुमचा सेल रेट, हा विक्रीचा रेट.
आलो. हां.
ओके, आता इथे कॅल्क्युलेट करून काढा तुमचा रेट.
हां. प्रत्येक कॅल्क्युलेट करून मग काढावं लागेल.
हो, वन टाइम मध्ये काढावं लागणार सर, किंवा तुम्हाला तसे बनवून हा, तिथे टाकावं लागणार तुम्हाला.
आणि आणि तो रेट कुठे टाकायचा? बी मध्ये टाकायचा का ए मध्ये टाकायचा?
नाही हो, ए रेट ज्या ठिकाणी सातशे रुपये आहे ना तिथेच टाकायचं आहे तुम्हाला, इथेच चेंज करायचे ते एक एंट्री फक्त.
हां.
आता इथे तुमचं सातशे रुपये ना, सातशे भागिले पाच टक्के सगळ्यांना जीएसटी आहे ना.
हो हो नाही, बारा आणि पाच असं दोन याच्यामध्ये.
आता ह्याला किती आहे, ह्याला पाच टक्के, इथे दिसतो बघा तुम्हाला, इथे किती आहे आतमध्ये टॅक्स इथे दिसतो बघा.
याला पाच टक्के आहे. होय, पाच टक्के आहे.
ओके, मग सातशे भागिले एकशे पाच होणार गुणिले शंभर, मग सहाशे सहासष्ट पॉईंट सहासष्ट टाका इथे,
सहाशे सहासष्ट point
पॉईंट सहाशे सहासष्ट पॉईंट सहासष्ट.
ओके.
बरं, एंटर एंटर मारत या, बाकी सगळं सेम राहील. ओके, ही विंडो एक ही विंडो एकदा एस्केप करा, एस्केप एकदा एस्केप मारा,
Okay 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 हो. हा, एक एक थांबा.
डावीकडे वरचं की हा एकदाच दाबा फक्त.
हो हो, थांब थांब थांब. हां.
तो बॅच तुमचा एक्सपायर झाला, ठीक आहे, एंटर एंटर मारा, expiry काढा, त्याच्यानंतर हा दुसऱ्या याला एंटर मारा, एंटर एंटर मारा त्याच्या रेटवर. ओके, आता ह्याचा रेट किती आहे, सातशे बावन्न, सातशे बावन्न आहे ना, मग भागिले तुम्ही एकशे पाच कर,
नऊशे. हां. मगाशी काढला होता तो सातशे सोळा पॉईंट एकोणीस.
हो गुणुले शंभर, सातशे सोळा पॉईंट एकोण.
नाही, तो नाही काढलेला आहे आपण तो सातशे सोळा पॉईंट.
हो ना, इथे इथे चेंज करावं लागणार ना.
हो हो, ते ते टाकतो.
हो टाका इथे, टाका इथे, जस्ट मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हटलं पुन्हा काढूया.
सात सातशे सोळा पॉईंट एकोणीस.
बरोबर, एंटर एंटर मारत आहे.
बरोबर ना?
हो ओके, ही विंडो एस्केप करायची एकदा,
ओके.
हां हां.
एकदा एस्केप करा. ओके, हे आता ऍड करून झाले बघा.
ओके.
आणि सेव्ह करण्यासाठी टॅब किंवा एंड बटन दाबायचं.
हां हां.
दाबा, ते सेव्ह करणं महत्वाचं आहे. टॅब किंवा एंड बटन दाबा. येस, हा येस म्हणायचं तिथे. येस, आता एस्केप केला तरी चालेल तुमचं. हो, Yes, एकदा एस्केप.
Direct escape.
हा बस, तो त्याचा सेव्ह झाला. आता Second प्रोडक्टला येऊन त्याच्यावर एंटर मारायचे, त्याचे चेंज करायचे, हे तुमचे ते अपडेट होत जाणार.
Okay okay okay. Okay okay समजलं.
आता मला एक सांगा, ते एक्सपायर प्रोडक्ट काढून टाकूया का सगळे?
हो, करून टाका ना.
ओके, ते एक्सपायर प्रोडक्ट, कारण ते नाही तर परत तुम्हाला दिसत राहणार, डबल हे करावं लागणार.
हो हो. ओके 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 ओके.
इकडनं तुम्ही एक्सपायर ऍक्च्युली काढायचे आहे बघा. स्टॉक रेशिओ हे बघा, ट्रान्झॅक्शन मध्ये स्टॉक इश्यू मध्ये जायचं, न्यू मध्ये इथे सेल ब्रेकेज नावाचं लेजर घ्यायचं आहे बघा.
कसे? हां हां. ओके. हां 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 हां.
ओके, बस एंटर एंटर. आता इथे टाकायचं एक्सपायर पेपर. कधीपर्यंतची expiry काढू, कोणत्या महिन्यापर्यंतची? आता सपोज एप्रिल पर्यंत काढायची आहे सपोज तुम्हाला.
हां. बरोबर, करून टाका एप्रिलपर्यंत. हां.
ओके, इथे सिलेक्ट मारायचं, ऑल करायचं की एक्सपायर expiry एप्रिल पर्यंत सगळी तुमची आली बघा ऑटोमॅटिक. खूप आहे expiry तुमची,
okay ओके ओके ओके.
म्हणजे तिथे आता तुम्हाला दाखवणार नाही ते प्रोडक्ट.
बरं बरं, चालेल चालेल.
ओके, ते निघून जातील तुमचे. बाकी त्याप्रमाणे तुम्ही अपडेट करून घ्या.
ओके. हो हो हो, चालेल चालेल चालेल.
हा, ओके सर.
समजलं समजलं. ओके.
त्याप्रमाणे तिथे कॅल्क्युलेट होणार सॉफ्टवेअर ऑटोमॅटिक, तुमचं जीएसटी वगैरे लावणार, प्लस पाच टक्के किंवा किंवा बारा टक्के.
बरं बरं, चालेल.
रेट काढताना पाच टक्के किंवा बारा टक्के ते मात्र प्रॉपर लक्षात घ्या, नाही बारा टक्क्याला चुकून पाच टक्के कॅल्क्युलेट.
हो हो हो, समज समजलं. आता बारा टक्के असेल तर सातशे बावन्न भागिले एकशे बारा, बरोबर?
येस, बरोबर बरोबर.
गुणवले शंभर.
येस, हो.
ओके ओके, समज समज. Okay.
Okay sir, okay, yes yes.
Okay, thank you. हां.